ह्यानी काय होतं की नेमकं कोण कुठं चाललंय आणि काय होतंय ह्याचा काहीच कपताळा किंवा ताळमेळ बसत नाही. लक्षात आलं का? मग ह्याच्यामध्ये नेमकं काय होणार, तर ह्याच्यामध्ये जे नाही का कसे असते, जे शिकारी असतात, तर ते कसं असतं, शिकारीवरती ते पूर्ण शांततेने ते टक लावून बसलेले असते. मग ह्या अशाश्वतीमध्ये काय होणार की तुमच्या हातच्या जमिनी जाणार. लक्षात आलं का? तुम्ही काय म्हणणार, हे काय खरं आहे आपल्या आयुष्यात कधी काय झालंय, एक्सप्रेस वे कुठं इंटरचेंज काय बी सांगतं हे माणूस, उगं येतं यूट्यूबला उगं दिवस रात्र ह्याचा खिचिर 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 चालू असतंय, घेण्या देण्याचे स्वप्न दाखवतंय. आलं लक्षात? एकीकडं हे काय म्हणते त्याला, वर चढू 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 नेतोय आणि अचानक जेवढं आपण वर जातोय तिकडं अजून दुसऱ्या इतर गोष्टी वरनं आपल्याला जेवढं जास्त वर जाईल तेवढ्या वरनं आपण भावनिकदृष्ट्या कोसळतोय आणि तेवढं भावनिक मार जास्त लागतोय. तर साहजिक आहे की ह्याच्यातून सगळ्यांना औदासिन्य येणं किंवा काहीतरी चुकीचा आणि टोकाचा निर्णय घेणं नाकारू शकत नाही. तर एकच लक्षात घ्या, माझं एकच सांगणं आहे, मी मागं देखील आमच्या इकडं सांगितलेलं की मित्रांनो, आत्ता जे काही तुमचे रस्ते आहेत, जिल्हा मार्ग असेल, राज्यमार्ग असेल, तर ह्याच्या कागदपत्री तुम्ही रुंदी पाहून घ्या आणि मध्यापासून निम्म तुमच्याकडं निम्मा समोरच्याकडं आत्ताच सोडून नाही का, नवीन ज्या बांधकाम नियमावली आहेत त्या आशयाने तुम्ही सगळ्या नवीन जे काही नियमावलीला सामोरं जा. तर याच्यातून काय होईल, तुम्ही जे काही जसे काही मार्गक्रमण करता आयुष्यात, तर तुम्हाला नालस्ती पत्करावी लागणार नाही. लक्षात आलं का? कारण का कायदे एवढे काय म्हणतात त्याला बिचकल्यासारखे आहेत की तुम्ही म्हणताल राव काय हे अवघड हालत आहे राव, जमीन आमची वाडवडिलांची, तिथं जुन्या काळात आम्हीच रस्त्याला जागा दिली आणि आज आता काय वाहतूक वाढली, हा कधी जिल्हा परिषदला सुद्धा नव्हता रस्ता, कधी बघता बघता बोलता बोलता नाही का हा कधी तुमचा जिल्हा मार्ग झाला, राज्यमार्ग झाला, आम्हाला कळलंच नाही. आणि याच्या येण्याबरोबर म्हणतात ना की एवढी सारी नियमावली आमच्यावरती लागू झाली. तर लक्षात आलं का? तर तुम्हाला किती माहिती आहे नाही माहिती आहे हे महत्त्वाचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसिक एक्झाम्पल म्हणजे पेट्रोल पंपाचे जे काही निकष आहेत. तर ज्यावेळेस तुम्ही पेट्रोल पंपाचं एखाद्या ठिकाणी परवानगी बघता, तर सहजासहजी त्याची जी सीमा भिंत आहे तर ती तुम्ही पाहू शकता की ती जी मुख्य मार्गिका आहे त्याच्या मध्यापासून किती दूरवरती ती बांधली जात असते. लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल राव हे बरं आहे राव, अजून कमी जास्त पत्रक झालेलं नाही त्या शेताचं, जमीन सगळी सातबाऱ्यावरती तशीच आहे, अख्ख्या रस्त्याचा शेतसारा आम्हीच भरतोय. लक्षात आलं का?
तर ही कुठला न्याय आहे? तर आता आणखीन बऱ्याच न्यायाच्या गोष्टी आहेत, जसं की जुन्या मार्गिकांचं कमी जास्त पत्रक असेल, कजप म्हणतात त्याला, वक्फ बोर्डामधली अनागोंदी असेल किंवा आणखीन बरेच असे आहेत की संस्थानं खालचा झाल्यानंतर देखील आणखीन नाही का कुणाकडं नाही का काय म्हणतात त्याला की अव्वाच्या सव्वा इस्टेटी आहेत. लक्षात आलं का? कुठल्या आशयाने? तर ते बघूयात ना आपण हळूहळू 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 सगळं शेवटी काय म्हणतात, बात निकली है तो दूर तक जाएगी म्हणतात त्या आशयाने. लक्षात आलं का? बरं, त्यांचं काय का चालू असताना आपल्याला काय त्याचं देणं घेणं नाही. आपला आशय काय आहे की एक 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 टप्पे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर कसं आहे की ग्रामस्वराज्य संपत्ती थोडंसं एखाद्याला टोचू शकतं परिस्थितीच्या आशयाने किंवा आर्थिक संपत्ती म्हणलं की लगेच हिरे जवाहरे नाही का, नोकर चाकर घोडे गाड्या असं समजलं जातं. पण आपल्या नैतिक किंवा मौलिक अर्थाने ती समृद्धी कुठली तर स्वराज्याच्या काळात जी होती ती. मग तुम्ही म्हणताल की आता राज्यघटनेच्या काळात ती आहे का नाही आहे? ती आहे का नाही आहे हे महत्त्वाचं नाही आहे, पण आता आपल्याला परत एकदा अशा त्या शाश्वत उत्पन्नाच्या स्रोतावरती काम करायचं आहे. तर आजचा कौल होता की अशी शाश्वत उत्पन्नाची स्रोत तयार करायची आहेत का? तर 95% लोक म्हणतात होय आणि 5% लोक म्हणतात नाही. एकंदरीतच तुम्ही हो प्रसंग येऊ येत्या 10 वर्षामध्ये.